लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात इथे आता आपण पाहणार असतो की पार्थ आणि नंदिनी बोलत असतात. आता इथे पार्थ म्हणत असतो की गेले कित्येक दिवस ज्या गोष्टीला मी घाबरत होतो त्याला फेस करण्याची माझी हिंमत नव्हती, ती गोष्ट आज माझ्या डोळ्यांनी मी पाहितली. मला असं वाटायचं जेव्हा केव्हा जीवा घरी येईल आणि जीवा आणि काव्या एकत्र एका घरात समोरासमोर येतील तेव्हा मात्र मला फक्त ती सोळा डिसेंबरची रात्र आठवेल, कारण माझ्यासाठी तेच अंतिम सत्य होतं. पण आज मात्र मी त्या दोघांना एकमेकासमोर पाहितलं. काव्या जीवाच्या अगदी जवळ होती, जीवाला थोपटत होती, जीवाला समजून सांगत होती, जीवाचा हातात हात धरला होता. पण एक तुला सांगतो नंदिनी, माझ्या मनात काही वेडेवाकडे विचार त्यावेळेस अजिबात आले नाहीत. तो सोळा डिसेंबरचा फोटो देखील माझ्या डोळ्यासमोर अजिबात आला नाही. मला फक्त आठवलं ते म्हणजे पार्थ आणि नंदिनी जसे मित्रमैत्रिणी म्हणून भेटायचे, अगदी ते आठवलं मला. बाकी काही माझ्या डोळ्यासमोर इथे आले नाही आणि डायरेक्ट मी तुला आता भेटायला आलो आहे. हे सर्व काही आता इथे पार्थ नंदिनीला सांगत होता. आता नंदिनी हे ऐकून खरं तर इथे रडायला लागलेली असते. ती आता रडतच खरं तर इथे खाली एका जाग्यावर जाऊन बसते. तिच्या शेजारी आता इथे पार्थ देखील तिच्या शेजारी येऊन बसलेला असतो. आता पार्थ नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवून म्हणत असतो, आतापर्यंत तुला एक मी मित्र म्हणून बोलत होतो, पण मात्र मी आता जे सांगतोय ते एक जीवाचा भाऊ म्हणून सांगत आहे. गेले एकवीस दिवस जीवाने जे काही प्रयत्न केले ते तुम्ही पाहितलेच असतील. मी तुम्हाला अजिबात इथे फोर्स करत नाही. फक्त मी देवाला एक प्रार्थना करतो की जशी आमच्या नात्यावरची धूळ इथे पुसली गेली आहे तशीच तुमच्या नात्यावरची धूळ देखील पुसली जावं म्हणून, कारण आपले पार्टनर आपल्यासाठी लॉयल आहेत. आता फक्त सगळ्या गोष्टी समजल्या आहेत, फक्त त्या मान्य करायच्या राहिल्या आहेत. नंदिनी, आपण कायम म्हणायचो की आपण मोठे आहोत, आपण समजदार आहोत, पण मात्र आपले लहान भावंड आता मोठी झाले आहेत आणि ते आपल्यापेक्षा जास्त समजदार झाले आहेत. त्यांना पटलं आहे की संसार हा दिवाळी इतका सुंदर आहे म्हणून, कारण त्यात आपल्या मैत्रीचा, प्रेमाचा कंदील लखलखतोय. मी तुम्हाला म्हणालो होतो नंदिनी, एक दिवस असा येईन की त्यांना दोघांना देखील हा डिवोर्स रूपी कंदील आठवणार देखील नाही. ते कंदिलाच्या पर्यायाने दिवाळीच्या प्रेमात पडतीलच असं मी तुम्हाला म्हणालो होतो आणि ते प्रेमात पडले देखील. ऐन फेब्रुवारीत आपल्या प्रेमाची दिवाळी लखलखते नंदिनी. आपण पण आता या मनाच्या अंधारातून बाहेर येऊया, आपल्या लहान भावंडाचा मोठेपणा स्वीकारूया. हे सर्व काही बोलत असताना खरं तर इथे पार्थची घड्याळ वाजलेली असते. आता घड्याळीत आवाज आल्याबरोबर तो इथे म्हणत असतो की बघा, अकरा वाजून अकरा मिनिट झाले आहेत. आजपर्यंत मी काव्या पार्थसाठी विश मागत होतो, मात्र आज मी जीवा आणि नंदिनीसाठी विश मागणार आहे. आता इथे पार्थ म्हणत असतो की हॅशटॅग नंदिनी ये ना.
आता हे सर्व काही बोलून खरं तर पार्थ निघून गेलेला असतो. मात्र इथे नंदिनी इथे विचारात गुंतलेली असते. आता दुसऱ्या बाजूला इकडे खरं तर काव्याची फ्रेश अशी मॉर्निंग झालेली असते. आता ती इथे झोपेतून उठलेली असते. उठल्याबरोबर ती इथे म्हणत असते की उशीर झालाय वाटतं बराच, असं म्हणून ती इथे उठते. आता उठल्याबरोबर तिला समोर दिसतो तो म्हणजे तिचा बोक्या. आता बोक्या असा मस्त असा बेडवर बसलेला असतो आणि गॉगल वगैरे घालून इथे बसला असतो. आता खरं तर काव्या त्याच्याकडे पाहतच राहते. त्याच्याकडे पाहून म्हणत असते की काय तुला मॉर्निंग किस हवी आहे आणि तुला देऊ मी मॉर्निंग किस? हां ठीक आहे ठीक आहे, तुला नाही देणार तर कुणाला देणार, माझ्या बोकुडीला तर देणार ना, असं तिचं आता इथे बोलणं सुरू असतं. ती आता त्याला मॉर्निंग किस देणारच असते. डोळे वगैरे बंद करते, मॉर्निंग किस देण्यासाठी पुढे जाते. तितक्याच आता तो बोका तिथून गायब झालेला असतो. आता ती डोळे उघडते आणि म्हणते कुठे गेला बोक्या, खाली कसा गेलास बोक्या तू? अगं काव्या तुझी झोप झाली आहे ना, त्याला काय पाय फुटले का? ती असं स्वतःच्या मनाशी ते बोलत असते. ती म्हणते ह्याला मॉर्निंग किस हवी आहे, हा तर कसा पळतोय बघ, असं म्हणून ती खाली येते. त्याला त्याच्या समोर बसते आणि म्हणते तुला तर मॉर्निंग किस हवी आहे ना, का पळतोस मग? असं म्हटल्याबरोबर परत तो मागे सरकलेला असतो. आता खरं तर त्याच्या मागे मागेच आता इथे काव्या जात असते. तो पुढे आणि काव्या त्याच्या मागे. अरे बोकुड्या थांब ना, असं काय करतोस, तुला पाहिजे ना मॉर्निंग किस? मात्र तिचा बोक्या आता इथे मागे मागे जात असतो. आता समोर खरं ती पाहत नाही, त्या बोक्याकडेच तिचं लक्ष असतं. आता डायरेक्ट जाऊन ती धडकते म्हणजे इथे पार्थला. आता पार्थला तिने पाहितलेलंच नसतं. तुम्ही या बोक्याला कंट्रोल करून माझी मजा घेत होतात. तेव्हा इथे पार्थ म्हणतो हो, आणि हो देखील म्हणताय वर. पार्थ म्हणतो हा सगळं हे तुमच्याकडनं शिकलो आहे मी. संक्रांतीचा दिवस आठवतो ना, तुम्ही मी आणि हा बोक्या असं रांगत रांगत सगळं आठवतं ना तुम्हाला? थांबा बघतेच मी तुमच्याकडे. हे आगाऊपणा आहे ना देशमुख. आता इथे काव्यामध्ये हा बरोबर आहे ना तुमचं, हा आगाऊपणा नाही, हा आचरटपणा आहे. तरी देखील काव्याला इकडे फार राग आलेला असतो. आता ती राग कंट्रोल करण्यासाठी इथे म्हणत असते दहा नऊ आठ सात, अहो काय हो पार्थ तुम्ही तुम्ही एक टॉप थर्टी नाही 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 टॉप ट्वेंटीमधले आर्टिस्टिक्स आहात, तरी देखील तुम्ही या काव्या देशमुखला कॉपी करता. आता इथे पार्थ म्हणतो हा आगाऊपणा नाही आहे काव्या. तेव्हा मात्र सर्व हे काव्याला आता आठवत असतात, तिच्या डोळ्यासमोर ते चित्र इथे उभं राहिलेलं असतं. आता इथे पार्थ देखील म्हणत असतो की हो दहा नऊ आठ सात हे तुमच्या पिताश्रींनी शिकवलं तुम्हाला, हां सांगा ना, हां तुम्ही माझी कॉपी करू शकता तर मी तुमची कॉपी केली तर काय बिघडतं? आता तो म्हणत असतो की हा घ्या तुमचा बोका, परीक्षात फक्त माझी कॉपी करू नका म्हणजे झालं. काव्या इशाऱ्यांनीच म्हणत असते हां माझं मी बघेल. तेव्हा लगेच इथे पार्थ म्हणतो सेंटर कुठे आलंय? पुण्याला. कुठलं? Vijay academic centre Kothrud. आता काव्या लगेच म्हणते हे तुम्हाला माहीत कसं झालं?
तेव्हा लगेच पार्थ इथं म्हणतो बाय रोड साडेतीन तासाचा प्रवास आहे.
हे ऐकल्याबरोबर
बरोबर काव्या इथे म्हणते म्हणजे तुम्ही मला सोडायला यायला लागलात का, माझ्यासोबत येतात का तुम्ही? तेव्हा पार्थ म्हणतो असं कुठं मी म्हटलं तुम्हाला. आता काव्या म्हणते तुम्ही आत्ताच तर सर्व सांगितलं ना, नेमकं माझं सेंटर कुठं आहे, कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या शहरात आहे, किती तास लागणार, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे माझ्यासोबत येणार वाटतं. आता काव्या इथे म्हणते या ना ओ देशमुख, या ना सोडायला मला.
तो तुम्ही
तेव्हा लगेच ते पार्थ म्हणतो हे काय आहे ना, मी टॉप थर्टी नाही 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 टॉप ट्वेंटी मधला ॲथलेटिक्स आहे आणि मला खूप कामं असतात, वर्कलोड फार आहे बघा मला, त्यामुळे मी नाही येऊ शकत तुमच्यासोबत, असं मुद्दाम म्हणत असतो. आता तो म्हणतो ह्या बोकुडीला विचारा की तुमच्या, असंही त्याच्याशीच बोलत असताना तुम्ही जा त्याला घेऊन मग आता. काय रे बोकुड्या, तुला येते का गाडी चालवता? आता हे ऐकल्याबरोबर काव्याला राग आल्या, ती तिथून चाललेलीच असते. तितक्यातच आता पार्थ म्हणतो अहो काव्या ते मगाशी ते टक्कर झालेली शिंग येतील ना मला. तेव्हा लगेच आता काव्या इथे लगेच म्हणते की हां, ज्या माणसाला ऑलरेडी शंभर शिंग आलेले आहेत ना त्या माणसाला एक शिंग जर आला आणखी तर काही फरक पडणार नाही, मी टक्कर वगैरे अजिबात तुम्हाला देणार नाही, असं म्हणून आता काव्या जात असते आणि त्या बोक्याला म्हणत असते की तुला आता काही मिळणार नाही बघ मॉर्निंग किस वगैरे. तेव्हा लगेच पार्थ इथं म्हणतो का का नाही मिळणार? आता काव्या लगेच मागे वळून पाहते, काय म्हटलात तुम्ही? तेव्हा पार्थ इथं लगेच विषय बदलण्यासाठी म्हणत असतो की कामाचं खूप वर्क प्रेशर आहे ना मला, मला खूप काम आहे, जा जा तुम्ही अभ्यास करा, जरा लागा अभ्यासाला. असं म्हटल्याबरोबर आता काव्या खरं त्याच्याकडे रागानेच बघून तिथून निघून जात असते. आता पार्थ मात्र तिच्याकडे एकटक पाहतच राहत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला खरं तर नंदिनीला चैनच पडत नसतो. ती नेहमीच बाल्कनीत जाऊन खरं तर जीवाला इथे पाहत असते. ती आता खिडकी उघडून बाहेर बघत असते. तितक्यातच तिला आठवतं की जेव्हा जीवा आंघोळीला जीवाला पाणी नव्हतं तेव्हा तिने कसं वरनं पाणी टाकलं होतं, ह्या सर्व काही गोष्टी तिला इथे आठवत असतात. खरं तर जीवाला ती आता इथे बाहेर येऊन येऊन शोधतच असते. तितक्यातच आता इथे शारदा येते. शारदा येते पडदिशीन आणि खिडकी वगैरे लावते, पडदा बंद करते. आता इथे नंदिनी म्हणत असते की काय आई असं काय करते, का बंद करून घेते? तेव्हा मात्र इथे शारदा म्हणते की आता कशाला खिडकी उघडून पाहतेस? शारदा इथे म्हणत असते की वाऱ्याने आपली दिशा बदलली आहे, आता बाहेर फक्त रखरखाट आहे, आता बघून काही उपयोग नाही, कारण की बाहेर जे होतं त्याला तर तुम्ही हाकलून लावलं ना, चला आता नाश्ता करून घे. असं म्हणून शारदा खरं डायनिंग टेबलकडे येत असते. ती आता इथे पोहे वगैरे प्लेटमध्ये टाकत असते. तितक्यातच आता इथे नंदिनी तिच्या मागेच येते. नंदिनी म्हणत असते की आई इकडे बघ ना, तू माझ्यावर चिडलीस का गं, रागवलीस का गं? तेव्हा लगेच शारदा इथे म्हणते की हो ना, नाही गं, अजिबात नाही, मी कशाला चिडू तुझ्यावर, कशाला रागवू, मी अगदी आनंदात आहे. तू जीवांना कसं पाठवून दिलंस ना त्यामुळे मी खूप खुश आहे गं. नुसता डोक्याला ताप झाला होता त्या पोराचा, बरं झालं मनाने जीवा निघून गेले तर. तुझ्या बाबांना देखील आता ताण नाही आणि तुला देखील, दोघंही खुश आहात ना आता? जाऊ दे, हे सर्व काही सोडून दे, घे नाश्ता करून, असं म्हणून ती आता इथे नाश्ता पोहे खरं प्लेटमध्ये टाकायला लागते. तेव्हा लगेच नंदिनी शारदाचा हात पकडून म्हणत असते की आई तुझा राग कळतोय ग मला. तेव्हा शारदा इथे म्हणते अगं मला तर तुझा राग देखील कळत नाही आणि खरं तर मला तुझ्या कोणत्याच गोष्टी कळत नाहीत बघ बघ.
ते पोरगं जेव्हा इथे होतं तेव्हा नुसतं रुसायची. त्या पोराचा जीव झिजला निसता तुझा रुसवा काढण्यातच. आता तो निघून गेलाय तर नेहमी बाहेर जाऊन त्याला शोधत राहतेस ना. आता हे ऐकल्याबरोबर खरं तर नंदिनी ते म्हणते, अगं आई मी काय जीवांना बघण्यासाठी लॉनमध्ये जाते का? नाही जात मी, असंच जाते गं. तेव्हा लगेच शारदा म्हणते, हो छे छे, तू कशाला जाशील, तू तर त्या लॉनमधलं गवत वाढलंय का नाही हे पाहण्यासाठी जातेस ना. अगं नंदिनी, तू जगाला फसवू शकतेस, स्वतःच्या मनाला नाही. आजपर्यंत लोक म्हणत होते, पण आज मी तुला म्हणते नंदिनी, गेट वेल सून. आता इथे शारदा परत म्हणत असते की आता या घरात पूर्वीसारखीच शांतता पसरणार आहे. इतक्यातच आता इकडनं आले असते ते म्हणजे धनंजय. ते धनंजय आता इथं फोनवर बोलत असतात. मी शांत आहे म्हणून तुम्ही हे सर्व काही करत आहात. तुम्हाला दोन आठवड्याची डेडलाईन दिली होती तरी देखील आणखी हे काम झालं नाही. खरं तर आता इथे धनंजय हे सर्व काही रागातच फोनवर बोलत असतात. धनंजयचा राग पाहून खरं आता नंदिनी इथे म्हणत असते की काय झालं, काय झालं बाबा, काय इतके चिडचिड करताय, थांबा मी तुमच्यासाठी पाणी आणते. आता इथे नंदिनी धनंजयसाठी पाणी वगैरे आणते आणि म्हणत असते की आता सांगा बरं बाबा काय झालंय तर. आता इथे धनंजय म्हणतात काही नाही ग नंदिनी, ते व्हिज्युअल पी पी टी तयार करायचे आहेत आणि ते जर वेळेत तयार नाही केलं तर माझ्या हातून मोठा प्रोजेक्ट जाऊ शकतो. आता इथे नंदिनी म्हणते, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, माझा एक मित्र आहे, याचे सर्व काही ते डिटेल्स मला पाठवा, मी त्याला सांगते, तो नक्कीच हे काम तुमचं करून देईल. हे ऐकल्याबरोबर आता धनंजय म्हणत असतात की अरे वा, छान झालं की मग, पण तुझा मित्र आहे तरी हा कोण? तेव्हा मात्र नंदिनी ते विचारात पडत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला इकडे जीवा जिमवरनं आलेला असतो. आता तो चालतच असतो, तितक्यातच म्हणत असतो की आशाताई माझा ब्रेकफास्ट लावा बरं पाठदिशी. तेव्हा मात्र तो आता इथे पायऱ्यावर बसतो आणि स्वतःची पाण्याची बॉटल काढतो आणि पाणी पित असतो. आता हे सर्व काही करत असतानाच तिथे येत असतो तो म्हणजे आपला पार्थ. पार्थ आता खरं तर जीवासाठी बॉईल अंडी वगैरे घेऊन आलेला असतो. इथे पार्थ म्हणतो की जीवा घे ना, खा ना. तेव्हा मात्र जीवा म्हणतो नको मला. तेव्हा पार्थ लगेच म्हणतो की अरे तुला जसं हवं आहे तसंच मी बॉईल केलं आहे, त्यावर सॉल्ट अँड पेपर देखील टाकलेला आहे, तुला आवडतं तसं अगदी छान केलेलं आहे, अरे प्रेमाने देत आहे, खा की.
जीवा लगेच म्हणतो, हे प्रेम नेमकं किती वेळ टिकणार आहे तुमचं? तेव्हा पार्थ म्हणतो, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा जीवा लगेच म्हणतो की हो, नंदिनी आणि तुझं असंच तर चाललंय ना आजकाल. तुम्हाला अचानकच प्रेमाचा अटॅक येतो. प्रेमाने सर्व काही गोष्टी करायच्या, आमच्याशी प्रेमाने बोलायचं, स्माईल द्यायची, सर्व काही गोष्टी करायच्या, मात्र परत आम्हाला पहिल्यासारखंच हिट करायचं. आता बघ ना, नंदिनीचंच पाहतो. मी जेव्हा रिक्षात झोपायचो तेव्हा मात्र नंदिनी काळजीने माझ्यासाठी जेवायला आणायची, गरम गरम मला जेवायला द्यायची, नजर द्यायची, स्माईल द्यायची, अटेन्शन पण द्यायची, सर्व काही गोष्टी करायची. पण मात्र अचानक सीझन चेंज, तेच मला कळत नाही तुमचं नेमकं. वाऱ्याची एक झुळक आणि प्रेमाची पानं आमची कुठे गळून पडायची हे देखील आम्हाला कळायचं नाही. तू देखील हेच करत असशील काव्यासोबत. आमचा हाच प्रॉब्लेम आहे बघ. तुम्ही जरा आम्हाला प्रेमाने बोललात, प्रेमाने वागलात की आम्ही लगेच कुत्र्याच्या भुसट पिल्यासारखं तुमच्या मागे मागे करतो. नंदिनीने हेच केलं माझ्यासोबत आणि तू देखील काव्यासोबत तेच केलं असशील ना.
तेव्हा हे सर्व काही आता पार्थ शांतपणे ऐकून घेतात. तो आता जीवाच्या साईडला बसतो आणि म्हणतो की not any more असं म्हटल्याबरोबर इथे जीवा म्हणतो रिअली? आता इथे लगेच पार्थ म्हणतो की काल रात्री मी तू तुमच्या दोघांना एकत्र पाहितलं, तू रडत होता, काव्या तुला तुझ्या डोक्यावर हात ठेवून थोपाटत होती. तेव्हा मात्र जीवा इथे घाबरलेला असतो. जीवा लगेच उठून म्हणतो की एक मिनिट, तू जे काही पाहितलंस त्याचा अर्थ असं म्हटल्याबरोबर आता इथे पार्थ म्हणतो त्याचा अर्थ मला चांगलाच माहीत आहे जीवा. तेव्हा इथे जीवा म्हणतो नाही नाही, आमच्यात असं आता काहीही नाही आहे. तेव्हा पार्थ लगेच म्हणतो करेक्ट, तुमच्यात तसं काही आता नाहीच, हे मला काल रात्रीच माहीत झालं. खरं तर मला जेव्हा मी काव्याशी बोललो तेव्हाच मला पटलं होतं हे सर्व काही, पण मात्र त्यावर काल शिक्कामोर्तब झालं. काय ना छोटे, इतक्या दिवस तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या मार्गाने सांगत होतात, खरं तर त्यावर काल रात्री प्रकाश पडला. जसं माझ्या डोक्यात प्रकाश पडला तसा मी थेट नंदिनीकडे गेलो. आता नंदिनीचं नाव ऐकताच आता लगेच इथे जीवा म्हणत असतो काय तू नंदिनीकडे गेला होता
असं म्हणून जीवाने परत स्वतःला थांबवलं. तेव्हा इथे पार्थ म्हणतो सेम अशीच अवस्था झाली होती गेले एकवीस दिवस माझी. मला काव्याबद्दल असं सर्व काही वाटायचं, पण मात्र मी परत मागे खेचला जायचो.
असो जाऊ दे हे सर्व काही, पण तुझी नंदिनी देखील काही बरी नाही बघ. काल रात्री एकटीच भूतासारखी लॉनमध्ये उभा होती, कावरी बावरी उभा होती, तिचे डोळे तुला शोधत होते, ती तुला मिस करते रे छोट्या असं म्हणून खरं तर पार्थनी आता जीवाला इथे अंड खाऊ घातलेलं असतं. तो आता इथे परत म्हणत असतो की काय ना जीवा, जेव्हा मी तुम्हाला दोघांना एकत्र पाहितलं तेव्हा माझ्या आणि नंदिनीच्या जुन्या गोष्टीची मला सर्व काही इथे आठवण झाली बघ. काही ना जेव्हा दोन मित्र आपल्या पार्टनरविषयी बोलण्यासाठी रात्रीचं एक अगदी तसंच तुमच्या दोघांचं आता झालं आहे. जेव्हा काल रात्री तुम्ही दोघं बोलत होतात तेव्हा तुम्हाला कसलीही भीती नव्हती की आम्हाला कुणी पाहिल म्हणून, कारण तुमच्या मनात आता काहीही नाहीये. हे काल रात्रीच माझ्या लक्षात आलंय. हे जसं मला कळलं तसं मी थेट नंदिनीकडे गेलं. आता खरं तर तुमच्या मनात दोघांच्याही जुनं आता काहीही राहिलेलं नाही हे मला कळलं आहे. ते सोळा डिसेंबरचं सर्व काही मी आता पुसलं आहे, ते माझ्या डोक्यात अजिबात काही नाही. हे ऐकल्याबरोबर खरं जीवा म्हणत असतो की हे तू सर्व काही काव्याला सांगितलं आहेस का आणि आईबाबांना सांगितलंस का? तेव्हा पार्थ म्हणतो नाही, मी आणखी कुणालाही सांगितलं नाही. तेव्हा लगेच जीवा म्हणतो आधी पहिलं तू काव्याला सगळ्यांसमोर सांग, तेव्हाच मी हे सर्व काही खरं आहे असं मानेन.
इथे
जीवा परत म्हणत असतो की अरे तुम्ही बाउंड्री लाईनपर्यंत येता आणि परत मागे जाता. आता लगेच पार्थ म्हणतो मी बोलेल तिच्याशी, पण मात्र तू नंदिनीशी कधी बोलणार आहेस? फेब्रुवारी सुरू झाला आहे. तेव्हा जीवा म्हणतो मग काय करू मी आता? तेव्हा लगेच पार्थ म्हणतो की फोर्टीन फेबला काय असतं मी हे तुला सांगू का आता? कधी बोलणार आहेस मग नंदिनीशी सांग जीवा. तेव्हा मात्र जीवा इथे म्हणतो दादा तू तुझं सॉर्ट आउट कर, मी माझं बघेल मी बोलायचं आहे का नाही.
खरं तर मी आता कुणाच्याही मागे मागे करणार नाही, तिला यायचं असेल तर येईल ती माझ्या मागं. तेव्हा पार्थ म्हणतो ते जर मागे आल्या तर करशील ना माफ जीवा त्यांना?
तेव्हा इथे जीवा म्हणतो की हा बघेल माझं मी, पण तू काव्याशी जाऊन बोल. इथे पार्थ म्हणतो मी तर बोलणारच आहे, अरे त्यांची उद्या महत्त्वाची परीक्षा आहे आणि मी जर बोललो तर त्यांचं लक्ष उगत दुसरीकडे जायचं. तेव्हा मात्र इकडनं आलेली असते ती म्हणजे काव्या. ते काव्या म्हणत असते की का जाईल आणि या तुमचा काय संबंध आहे? तेव्हा मात्र पार्थ आता तिच्याकडे जात असतो. काय संबंध म्हणजे मी तुमचा फोकस हलू शकतो. तेव्हा काव्या म्हणते काय? तेव्हा लगेच पार्थ म्हणतो अंड खाणार का तुम्ही? तेव्हा काव्या म्हणते नको मला, मला नाही खायचं अंड वगैरे. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो तुम्ही जर अंड खाल्लं ना तर मी तुम्हाला पेपरला सोडायला येऊ शकतो. आता हे खरं तर काव्याने ऐकल्याबरोबर काव्या फार खुश झालेली असते, कारण की जो पार्थ आतापर्यंत येणार नाही म्हणत होता तो पार्थ इथे म्हटलेला असतो. ती आता म्हणत असते काय तुम्ही काय म्हटलात आता परत म्हणा. तेव्हा पार्थ म्हणतो तुम्ही करेक्ट ऐकलं आहे, मी तुमच्यासोबत परीक्षाला येऊ असं म्हणून खरं तर पार्थनी तिचा तिला आता इथे अंड खाऊ घातलेलं असतं. आता तुम्ही अंड खाल्ले त्यामुळे मी आता परीक्षेला तुम्हाला सोडायला येऊ शकतो ना, मी तर म्हणतो आजच आपण जेवण केलं की दुपारी निघूया. आता काव्या लगेच हे ऐकल्याबरोबर म्हणते की अहो पण पेपर माझा उद्या आहे आणि आज काय करणार तिथं जाऊन. तेव्हा इथे पार्थ म्हणतो अरे काय पण अडचण येऊ शकते ना, टायर पंक्चर झालं, ट्रॅफिक लागली, कोणती पण अडचण आली तर काय करायचं, त्यामुळे आपण आजच निघूया. एवढ्या मोठ्या पेपरला जायचं आहे तर बंपर टाईम घेऊ क्या, तिथं जाऊन सेटल होऊया मग. आता हे ऐकल्याबरोबर खरं काव्या इथे फार खुश झालेली असते आणि ह्या दोघांना असं बोलताना ऐकून खरं इथे जीवा देखील फार खुश असतो. काव्याला इथं खरं तर ती टक्कर द्यायची बाकी आहे ते इथं आठवत असतं. ती लगेच आता पार्थला टक्कर देते. आता पार्थ म्हणतो हे काय आहे आता? तेव्हा इथे काव्या म्हणते मगाशी एक टक्कर द्यायची राहिली होती ना, ती आता आम्ही दिली, नाहीतर काय होईल माहिती आहे, माझ्या ह्या शिंगेश्वर महाराजांना ना शिंग येतील. असं काव्या म्हटल्याबरोबर आता इथे पार्थ स्माईल देत असतो. आता इथे पार्थ म्हणतो बरोबर झालं पुरे, आता इथे चला बॅग भरा, माझी बॅग भरा आणि तुमची देखील बॅग भरा. आता काव्या इथनं निघतच असते, तितक्यातच आता पार्थ म्हणतो नाही तर थांबा थांबा, मीच आपल्या दोघांची बॅग भरतो, कारण काही तासातच आपला काव्या आणि पार्थचा नवीन प्रवास सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही रेडी व्हा. आता हे सर्व काही बोलणं सुरू असतं तितक्यातच आता इथे नंदिनी आलेली असती. नंदिनी म्हणत असते की ऑल the best Kavya. हे ऐकल्याबरोबर खरं तर हैराणीने सर्व काही नंदिनीकडे इथे पाहत असतात. आता इथे नंदिनी नेमकं कशामुळे आली असती हे पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणारच आहे. आता पुढील भागात आपण पाहत असतो की आता काव्या इथे म्हणत असते की नंदिनीताई मला ऑल the best म्हणायला आली आहे, मला भेटायला आली आहे, मात्र तिची नजर दुसऱ्यांनाच कुणाला तरी शोधत आहे. आता हे ऐकल्याबरोबर खरं जीवा इथून निघून गेलेला असतं. आता इथे काव्या नंदिनीला समजावून सांगत असते की अगं आपण देशमुखांच्या सुना आहोत आणि देशमुखांच्या मुलांना कसा रुसवा काढायचा, कसं समजायचं हे आपल्याशिवाय दुसरं कुणाला माहीत असेल. आता इथे खरं तर काव्या नंदिनीला समजावून सांगत होती. आता नेमकं नंदिनी जीवाचा कसा रुसवा काढते हे देखील आपल्याला पुढील भागात पाहायलाच मिळेल. आता दुसऱ्या बाजूला इकडे पार्थ मात्र इकडे बॅग वगैरे भरत असतो. आता इथे तो म्हणतो की काव्या काय आहे ना, तुम्ही ह्या सुटकेसवर बसा म्हणजे याची चैन वगैरे लागेल. तेव्हा काव्या म्हणते, आता काव्या ती सुटकेस घेते म्हणत असते, नेमकं तुम्ही काय भरत असता काय माहिती प्रत्येक वेळेस. आता उघडून
पाहते तर त्यात काहीतरी अशी गोष्ट असते, ते बघून खरं तर काव्या तोंडाला हात लावत असते आणि पार्थ देखील इकडे स्माईल देत असतो. नेमकं आता त्या सुटकेसमध्ये आहे तरी काय हे पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे पुढील भाग पाहायला खरं तर अजिबातच विसरू नका. अशा डेली मालिकेच्या अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पूर्ण एपिसोड पाहायला देखील अजिबात विसर जाऊ नका. धन्यवाद.